नमस्कार, आपण पाहताय lokrajya News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. जुगाराची माहिती मिळाल्यानंतर कारवाईसाठी गेलेल्या पोलिसांना पाहून दुसऱ्या मजल्यावरून उड्या मारत पळ काढत असताना एकाचा गंभीर जखमी होऊन मृत्यू झाल्याची घटना घडली. नानापेठेत बुधवारी हा प्रकार घडला असून या घटनेमुळे पोलीस दलात खळबळ उडाली आहे. यापूर्वी सिंहगड रोड परिसरात पोलीस कारवाईसाठी गेले असता इमारतीवरून उड्या मारून जात असताना एकाचा मृत्यू झाला होता. ब्रायन गियर, वय 52 वर्ष, राहणार बानेर असे मृत्यू झालेल्याचे नाव आहे. या प्रकरणी समर्थ पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शहरात पोलीस आयुक्तांच्या आदेशानंतरही छुप्या पद्धतीने अवैध धंदे सुरू असल्याचे गेल्या काही दिवसांपासून पाहायला मिळत आहे. दरम्यान गुन्हे शाखेच्या पथकांना नानापेठेतील क्राइस्ट चर्च समोर लाजवंती कॉम्प्लेक्स या ठिकाणी पत्त्यांचा जुगार सुरू असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार युनिट 1चे वरिष्ठ अधिकारी तसेच त्यांचे पथक या ठिकाणी कारवाईसाठी गेले होते. तेव्हा दार बंद होते, त्यामुळे पोलिसांनी दरवाजा ठोठावला. एकाने दरवाजा उघडला, मात्र लोखंडी दरवाजा उघडला नाही. पोलीस समोर उभे असल्याचे दिसताच त्याने दार लावून घेत पोलीस आले असा आवाज दिला व एकच गोंधळ उडाला. दरम्यान फ्लॅट दुसऱ्या मजल्यावर होता, त्यामुळे चांगलीच तारांबळ उडाली होती. फ्लॅटमध्ये असलेल्या व्यक्तींनी थेट खाली उड्या मारत पळून जाण्याचे प्रयत्न सुरू केले. काहींनी इमारतीच्या पाईपवरून तर काहींनी उड्या मारल्या. त्यात ब्रायन यांनी उडी मारल्यानंतर त्यांना गंभीर मार लागला. त्यांचा एक पाय फ्रॅक्चर झाला होता, त्यामुळे त्यांना एका खासगी रुग्णालयात दाखल केले, परंतु मध्यरात्री उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.